नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. परत आपण सुरेश कुटे यांच्या संदर्भातून जो काही विषय मांडणार आहोत त्या विषयाच्या अगोदर एक विषय महत्त्वाचा आहे की सामाजिक परिस्थितीमध्ये तुम्ही किती फिरवा, शेवटी फिरणारी वस्तू ही त्याच जागेवर येत असते की ज्या ठिकाणाहून तुम्ही सुरुवात केली. या सगळ्या गोष्टी सांगण्याच्या अर्थात महत्त्व म्हणजे की सामाजिकदृष्ट्या आणि कुटे यांची जी काही न्यायालयामध्ये ज्या पद्धतीने हजऱ्या चालू आहेत त्या हजऱ्यांमध्ये त्यांनी ज्या पद्धतीचे युक्तिवाद वापरले ना, त्या युक्तिवादाचा खरा अर्थ इथे दडलेला आहे. शेवटी त्यांनी दोन वेळेस आपली अटक ही बेकायदेशीर ठरवली, पण तिसऱ्या वेळेस त्यांची अटक मात्र बेकायदेशीर नाही तर कायदेशीरच ठरली. कारण माजलगाव कोर्टामध्ये आणि बीड कोर्टामध्ये पोलिसांना मिळालेला तो अनुभव शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांनी कसोसीने वापरला आणि ज्या पद्धतीनं या दोन्ही केलेल्या अटका हे कायदेबाह्य असं पटवण्यात जेव्हा कुटे यांच्या वकिलांना यश मिळालं तर बीडच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनने जी काही पावलं उचलली आणि त्या पावलांमध्ये शेवटी कुटेंना 5 दिवसासाठी पोलीस कोठडीमध्ये जाणं भाग पडलं. आता ह्या पोलीस कोठडीत 5 दिवस गेल्यानंतर म्हणजे ठेवीदारांच्या संदर्भातले सगळे विषय आता कुटेंच्या समोर येणार आहेत. उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी बोर्डे आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे PI हे दोघं मिळून यांच्या या संदर्भातले सगळे विषय आता पटलावर आणतील अशी आशा आहे. कारण सामाजिक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने द्वंद्व माजलंय ना, परळीमध्ये ज्या पद्धतीनं ठेवीदारांचे आता गेट मीटिंग होत आहेत. गेट मीटिंग म्हणजे एखाद्या ठिकाणी, एखाद्या पार्कमध्ये किंवा एखाद्या सार्वजनिक ठिकाणी उभा राहणं आणि आपली मते हे ऑनलाईन म्हणजे शूट करून समाजासमोर प्रत्यक्ष दाखवणं, अशी पद्धत आता सुरू झालेली. आणि काल परळीचा जो व्हिडिओ पाहिला ना, तर त्या परळीच्या व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं ठेवीदारांनी आक्रोश व्यक्त केला की हा आक्रोश खऱ्या अर्थाने नैतिकतेचा आक्रोश आहे. ज्या लोकांनी पै पै करून आपली एक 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 ना एक रुपया जमा केला आहे आपल्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, आणि त्याच त्याच पैशावर आज गदा फिरते किंवा पाणी फिरण्याची वेळ आलेली दिसते, तर हा आक्रोश का फुटणार नाही?
सामाजिक परिस्थितीमध्ये जेव्हा या सगळ्या गोष्टी जेव्हा जोडल्या जातात ना, आणि हे सगळे वलय हे सामाजिक आहेत, हे ह्या सगळ्या ज्या सिस्टीम तयार झालेल्या आहेत, या सगळ्या यंत्रणा तयार झालेल्या आहेत, ह्या रचना करण्यात आलेल्या आहेत, हे समाजासाठी. कारण की एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या नावाचं ब्रीदवाक्य हे सहकाराने आत्मसात केलेलं आहे. आणि कसं आहे की तुम्ही बी घडा आणि आम्ही बी घडू या पद्धतीचा जो ब्रीदवाक्य घेऊन जी सामाजिक परिस्थितीमध्ये सामाजिक संस्था आणि आर्थिक संस्था काम करतात ना, ते त्या संस्थेच्या माध्यमातून समाजाची उन्नती होते. आता खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या निकषांचा जर विचार केला तर कुटेंनी कोणत्या निकषांवर या ज्ञानराधाची उभारणी केलेली आहे? कारण आज जर या सगळ्या तांत्रिक गोष्टी जर समोर आल्या तर कुटे यांनी कोणत्या कोणत्या पद्धतीचे कर्ज हे समाजामध्ये वाटल्या गेलेले आहेत याची शहानिशा होणं गरजेचं आहे. कारण हे सगळे विषय येऊन ठेपतात ते कुटेंनी वापरलेल्या तिरुमला इंडस्ट्रीजसाठीचा फंड, आणि आज गाडा फसलाय तिथं. अरे जर ही गोष्ट तिरुमला ऑइलच्या संदर्भातून ह्या फंड्स रिलीज केला गेला नसता किंवा हे बँकेने, बँक म्हणणार नाही पण मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीने दिलेले निकष आणि त्या दिलेल्या निकषांना जर योग्य पद्धतीनं कुटेंनी अंमलात आणल्या असत्या तर आज हा गाडा या पद्धतीने फसला नसता. दुसरा विषय, 2017 मध्ये जो GR निघालेला आहे त्या GRचा वापर आपल्या संस्थेच्या संदर्भातून किंवा आपल्या संस्थेच्या नोटीस बोर्डवर कुटेंनी कशाही पद्धतीने फल लावण्यात नाही आला. म्हणजे कसं आहे की ऑटोमॉस बॉडी जी तयार झालेली आहे, म्हणजे तुम्ही जे काही पैसे गुंतवताय ते पैसे तुम्ही तुमच्याच रिस्कवर गुंतवताय, याच्या शासनाचा किंवा संस्थेचा कसल्याही पद्धतीचा हात नाही. उद्या काही होऊ शकतं, बाजार व्यापारपेठ चढली तर त्याचा फायदा, उतरली तर त्याचं नुकसान. हे अशा पद्धतीचे GR जेव्हा शासनाने काढले ते GR सुद्धा प्रत्येक मल्टीस्टेटनं आणि कुटेंनी हे हायलाईट करायला हवे होते, परंतु हे हायलाईट नाही ठेवले. ज्यांचं स्वच्छ आणि पारदर्शक काम चालू आहे ना त्यांना आता या गोष्टीमुळे भोगायची वेळ आलेली आहे. जवळपास बुलढाणा अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीला म्हणजे बीड रिझिमला 17 शाखेला 100 कोटीचं डिपॉझिट वापस गेलं आहे जवळपास, असं मला सूत्रांनी सांगितलं. तीच परिस्थिती नागेबाबा मल्टीस्टेटची आहे. अशा अनेक अनेक संस्था आहेत की ज्या चांगल्या पद्धतीने चालत आहेत, ज्या संस्थेचं कारभार आजही पारदर्शक पद्धतीने दिलेले निकष चांगल्या पद्धतीने वापरतायत आणि त्याच पद्धतीने ते स्वतःचाही विकास करतायत आणि समाजातल्या आज समाजामधले ज्या व्यापारपेठ आहे किंवा कर्मचारी आहेत किंवा अडलेले नडलेले आहेत, त्यांना हे अर्थसहाय्य देऊन त्यांच्या कुठेतरी अडचणीला काम येत आहे. पण ज्ञानराधाने अशा पद्धतीनं कुणाला 1 रुपयाचं तरी लोन दिलेलं समोर आणा, FDL तरी. आणि FDL म्हणजे तुम्ही जे तुमचे डिपॉझिट ठेवता त्याच्यावर जे कर्ज मिळणार आहे ते तरी ज्ञानराधाने वाटलं आहे का? या सगळ्या गोष्टीचा जर आढावा घेतला तर या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या पद्धतीने कुटेंनी काल पोलिसांच्या कारवाया या बेकायदेशीर ठरवल्या, म्हणजे हिंजवडीतून ज्या पद्धतीने पोलिसांनी उचललं आणि ते माजलगाव कोर्टात थेट नेलं तर त्यालाही कुटेंच्या वकिलांनी बेकायदेशीर ठरवलं. मग कुटेंच्या या सगळ्या संस्था या खऱ्याच नियमावर चालतात का, हाही तपासण्याचा वेळ आहे. कारण की लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे भाषा असं सांगून तर चालणार नाही ना. आणि आता खऱ्या अर्थाने पोलीस यंत्रणेच्यावर जबाबदारी आहे की पोलीस यंत्रणेने आता खऱ्या अर्थाने या गोष्टीचा तडा तिढा सोडवायला पाहिजे. जो सर्वसामान्य ठेवीदार आहे ना, जो आशेने टक लावून बसलेला आहे ना, जो अशा पद्धतीच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली भावना व्यक्त करत आहे ना, त्या ठेवीदारांना विश्वासात घेऊन आज या कुटेंकडून आलेला जो काही RBIकडून लावलेले होल्ड असतील किंवा फॉरेन फंडिंगमधून त्यांच्या पण 500 जी BG complete झालेले आहेत, 250 अर्धवट आहेत, त्या सगळ्या गोष्टीची शहानिशा करावी. खऱ्या अर्थाने आता शहानिशा या पोलीस कोठडीमध्ये हीच गोष्ट समोर यायला हवी. जेव्हा 5 दिवसानंतर कुटेंना पोलीस कोठडी न्यायालयासमोर हजर केलं जाईल तर त्यावेळेस या गोष्टींचा पूर्णपणे सार किंवा यापेक्षा 5 दिवसापेक्षा अधिक वेळ लागला तरी हरकत नाही, पण या पद्धतीचा सगळा विषय आता ठेवीदारांसमोर येऊ द्या. म्हणजे सामाजिक परिस्थितीमध्ये जो होरपळलेला विषय आहे तो कुठेतरी व्यवस्थित लागेल आणि सर्वसामान्य माणसाला आशा पल्लवित होती एवढीच अपेक्षा ठेवतो. नमस्कार.